अं, नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव अमोल सीताराम यादव.
बरं, तुम्ही तुमच्या या कांद्याच्या प्लॉटसाठी केरनचं मार्गदर्शन घेतलंय?
हो, घेतले.
बरोबर. तर घेतल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवला बरं?
यामध्ये कां कांद्याची साईज झाली आणि जे जारवा आहे तो मो- मोठ्या प्रमाणात आला.
बरोबर. बरं, आज पाहतोय आपण कांद्याचा जारवा, पिकाची मुळी बघा, साईज बघा. बरं, आता कांदा काढताय तुम्ही ना?
हो.
कांदा काढताय तर अं, आता उपटताय का सरसकट उपटताय का विरळून काढताय?
नाही नाही, सरसकट काढतो.
सरसकट काढताय ना?
हो.
बरं, याच्या कलर बाबत आणि साईज बाबत काय मला सांगता?
साईज मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याची मान सुद्धा म- मोठ्या प्रमाणात जाडी प- जाडी आहे.
मानेची जाडी सुद्धा चांगली आहे आणि साईज सुद्धा तुम्हाला इथं चांगली झालेली दिसते.
चांगली आहे. आणि कलरही चांगला लाल आहे.
कलर पण चांगला आहे.
हा.
रोगाच्या बाबत काय पा- अनुभव आला तुम्हाला?
रोगाच्या बाबत अ, याच्यामध्ये जो मावा होता, गाभ्यामध्ये किडे होते, ती देखील अ, नाहीशी झाली.
बरोबर. हा. म्हणजे जे किडीचा प्रादुर्भाव होता तो सुद्धा तुम्हाला नाहीसा झालेला दिसतोय.
हा.
बरोबर. आज कांदा काढताय पण अजून सुद्धा का पात हिरवीगार आहे.
हो.
पाहू शकता आपण. तुम्हाला वाटलं होतं का अशी साईज होईल कांद्याची वगैरे काय?
नाही.
बरोबर. तुम्ही वापरून समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
बरं, दिलेली जी माहिती त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.